Shri Swami Samarth, हर हर महादेव. स्वामी महाराजांच्या व महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होवो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नावच घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशावेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये मुलांचं आजारपण असतं किंवा मुलांचं पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. मग अभ्यासात म्हणा, नोकरीत म्हणा किंवा विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतात. तसेच संतानप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई असते. अशा भरपूर समस्या आपल्याला असतात. तर या सर्व समस्या, सर्व अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी करायचे आहेत तर उपाय तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यातील अडचणी नक्कीच दूर होतील. तर आता गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर आता या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. चुकूनही काळा रंग आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायचा नाही. तसेच या दिवशी तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्या गुरूंची आपण पूजा करायची आहे. मग आई वडील असो, मोठे बहीण भाऊ असो, आपण ज्यांची पूजा केली सेवा त्या सर्व जरूर करायचे आहे. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज असो किंवा श्री गुरुदेव दत्त महाराज असो, त्यांची देखील आपण सेवाही करायची आहे. तुम्ही ज्या पण देवाला मानता त्या देवाची सेवा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही केलीच पाहिजे. मग आपण स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. स्वामी महाराजांना या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. तसेच स्वामींच्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत ते देखील तुम्ही घरामध्ये बनवू शकता. मग पुरणपोळी बनवू शकता किंवा बेसनाचे लाडू तर त्यांना अत्यंत प्रिय आहे. बाहेरून बेसनाचे लाडू आणण्यापेक्षा तुम्ही घरी स्वामी महाराजांसाठी बेसनाचे लाडूही बनवू शकता. त्यामुळे स्वामी महाराज देखील अत्यंत प्रसन्न होतील. तसेच हिना अत्तर लावायला या दिवशी आपण विसरायचं नाही. तर आता स्वामी महाराजांची तुम्ही कोणतीही सेवा करणार असाल तर ती सेवा आपण अगोदर करायची आहे. मग स्वामींचं सारामृत पठण करणार असाल किंवा तारक मंत्र म्हणणार असाल किंवा पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, स्वा महालक्ष्मी स्तोत्र म्हणणार असाल, जी काही सेवा तुम्हाला करायची आहे ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिव्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील लहान मुलं देखील ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आपल्याला हा उपाय फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे, त्यामुळे तुम्ही ही संधी चुकवू नका. आता कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्याची पूजा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावी. तिमिरातून तेजाकडे वाटचाल करण्याचे दीप हे एक महत्त्वाचे साधन आहे. हिंदू संस्कृतीत आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा संस्कार आहे. दिवा हे तेजाचे व ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दररोज दीप प्रज्वलन करणे खूप शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. धर्मशास्त्रानुसार दररोज दिवा जम देवासमोर दिवा लावणे हे अनिवार्य मानले गेले आहे. दिव्याचा प्रकाश परब्रह्म व नारायण स्वरूप मानला आहे. तिन्ही सांजेला प्रज्वलित केलेला दिवा केवळ अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात आणत नाही, तर घरात मनात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जेचे भरणा करतो. दीप प्रज्वलन हे धर्म आणि विजयाचे सूतक मानले आहे. धर्मग्रंथामध्ये अंधकाराला आसुरी शक्तीचे साथीदार मानण्यात आले आहे. छोटीशी पंती या अंधाराला परास्त करण्याची क्षमता ठेवते आणि मनात आशेचा सकारात्मक किरण निर्माण करत असते. तर आपल्या या गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. ते घरामध्येच प्रज्वलित करायचे आहे. मग आपण मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेची देखील तुम्ही दिवे घेऊ शकता. त्यासाठी आपण कापसाची लांब वात घ्यायची आहे. दोन वातींची एक वात तयार करून घ्यायची आहे आणि अशी वात आपण दोन्ही पण दिव्यांमध्ये टाकायची. त्यानंतर दिव्यांमध्ये तुम्ही तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर शुद्ध तेल घेऊ शकता आणि त्यामध्ये काळे तीळ टाकायचे तरी पण चालतील.
पण हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपण हे दोन दिवे बनवायचे आहे. आता या दिव्यांमध्ये आपल्याला अकरा तांदूळ टाकायचे आहे. म्हणजेच आपण जे काही दोन दिवे बनवले आहेत त्या प्रत्येक दिव्यांमध्ये अकरा अकरा तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकताना आपण तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. असे साबूत तांदूळ आपल्याला या दिव्यांमध्ये टाकायचे आहे. एक तांदूळ टाकताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. परत दुसरा तांदूळ टाकताना नंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणावे. अशा प्रकारे आपण अकरा आणि अकरा तांदूळ दोन्ही पण दिव्यांमध्ये हा मंत्र जप करून टाकायचे आहेत. दोन्ही दिव्यांमध्ये तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता साधा कापूर तुम्ही न घेता भीमसेनी कापूर घ्या, कारण की भीमसेनी कापूर जर आपल्या वातावरणामध्ये नकारात्मकता असेल तर ती जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो तरी भीमसेनी कापूरच घ्या आणि मिळाला नाही तर साधा कापूर घेऊ शकता. पण जिथे पण पूजेचे साहित्य मिळतं अशा ठिकाणी भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता. अगदी छोटा जरी भीमसेनी कापराचा तुकडा आपण या दिव्यामध्ये टाकला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दोन्ही पण दिव्यांमध्ये एक एक लवंग टाकायचे आहे. लवंग ही साबूतच कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, त्याला पुढे फुल असलेलेच पाहिजे. अशी लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हे लवंग टाकून झाल्यानंतर आपण जे काही दोन दिवे घेतले होते ते थोडा वेळ देवापुढे ठेवायचे आहेत. देवाकडे तुमची इच्छा मनोकामना जी काही आहे ती सांगायची आहे. मग घरामध्ये आजारपण असेल, पैसा हा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा दुहेरी दुसरेही काही अधि अडचणी अडथळे असतील तर जे काही आहे ते तुम्ही देवाला सांगायचे आहे. आणि तिथे बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरतीही लावून घेऊ शकता. हा मंत्र जप नुसता श्रवण केला तरीही पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर आपण देवाचं मनापासून मनोभावी दर्शन घ्यायचं आहे. आपण हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. आता हे दोन्ही पण दिवे घेतल्यानंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंडच असायला हवे, कुठेही तुटलेले नसलेले पाहिजेत. अशा प्रकारच्या दोन प्लेट आपण घ्यायच्या आहेत. आता दोन्हीमध्ये आपण दोन दिवे घ्यायचे आहेत आणि ते ठेवायचे आहे. जे काही तांदूळ आहेत त्यावरती देखील हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि जे काही दिवे आहेत त्या दिव्यांना देखील हळद कुंकू अर्पण करायचे आहे.
फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत, मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामधील जो काही एक दिवा आहे तो दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. मग पूर्व दिशेला तोंड करून आपण हा दिवा घे ठेवायचा आहे आणि दुसरा जो काही आहे तो आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. पण मुख्य दरवाजा बाहेर ठेवण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की आपण उंबऱ्याचे लेपन या दिवशी करायला विसरायचे नाही. तसेच आपण आपल्या मुख्य दरवाजा ही स्वच्छ करायचा आहे. मग तुम्ही ओल्या कपड्याने देखील स्वच्छ करू शकता. तसेच दरवाजावरती देखील आपण हळदीचे किंवा कुंकवाचे स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यानंतरच आपण दरवाजाच्या बाहेर हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा बाहेरच्या साईडनेच ठेवायचा आहे की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. अशा प्रकारे आपण बाहेर दिवा प्रज्वलित करा व करायचा आहे. आता हे दिवे किती वेळ प्रज्वलित केले पाहिजेत? कमीत कमी आपण बारा वाजेपर्यंत तरी हे दिवे प्रज्वलित ठेवायचे आहे. बारा वाजेपर्यंत शक्य नसेल तर तुमची पूजा झाल्यानंतर अर्धा तास तरी हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. त्यानंतर आता या दिव्यांचे विसर्जन कसं करायचं? तर दिव्यांमध्ये जे काही वस्तू उरलेल्या असतील त्या तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली मातीत टाकल्या तरीही पण चालतील. आणि जे काही पण आपण घेतल्या होत्या त्या सर्व स्वच्छ धुवून तुम्ही परत वापरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर Swami Sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, हर हर महादेव.